Welcome to Varsha's Kitchen. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले दुबईची फेमस बकलावा रेसिपी, ती पण आपल्या इंडियन स्टाईलनं. त्यासाठी मी इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, एक मोठा चमचा तूप घेतलेला आहे, थोडंसं किंचितसा खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याचा असा डो बनवून घ्यायचा आहे. जास्त पातळ नको, घट्ट घट्ट डो बनवा. तो एक झाकून ठेवायचा आणि एक तारी पाक बनवायचा आपल्याला. त्यासाठी एक वाटी साखर, एक वाटी पाणी, थोडीशी विलायची, थोडासा फूड कलर आणि ती एक तारी चाचणी व्हायला ठेवली की आपण जो डो आपण 10 मिनटं झाकून ठेवला होता त्याची आता एक लाटी घ्यायची आणि त्याची अशी पातळ लाटी लाटायची. बघू शकता, अशी पातळ लाटी ज्यातून आपले बोटं पण दिसायला हवे इतकी पातळ पाहिजे. आता त्याची चारही कडा काढून घ्यायच्या. व्हिडिओ स्किप करू नका, संपूर्ण पहा, खूप छान आहे. आता त्या चारही कडा काढल्यानंतर मधातून त्याला एक लाईन द्यायची आणि आता मी ज्या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने अशा फोल्ड मारायच्या, छोट्या छोट्या फोल्ड मारायच्या. आपण जसं एक फ्लावर तयार करतो कागदाचं त्या पद्धतीनं फ्लावर तयार करायचं. खूप सुंदर रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघसाल, खूप छान होते, टेस्टलाही भन्नाट लागते. आम्ही ही दिल्लीला ट्राय केली होती म्हणून मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर करत आहे. अशा पद्धतीने एक टूथपिक घ्यायची, त्याला खालून स्टिक ठेवायची टूथपिक आणि अशा पद्धतीने मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने त्याची फोल्ड ठेवायची. फक्त जिथं आपण टूथपिक टाकलेली आहे तिथं थोडंसं प्रेस करायचं, नाही तर मग तुमची जी डिझाईन आहे ती थोडीशी वेगळी डिझाईन बनेल, म्हणून तिथं थोडंसं प्रेस करायचं. आणि आपल्या ज्या समोरच्या पाकळ्या आहेत त्या अशा हाताने अलगदशा वेगळ्या करायच्या. नाही केल्या तरी त्या तेलामध्ये वेगवेगळ्या होतात, खूप मस्त होतात. नक्की ट्राय करून बघसाल. आता इकडे आपला एक तारी पाक पण तयार झालेला आहे, जो आपल्याला एक तारीच हवा, जास्त घट्टही नको, कारण याला आपल्याला डीप करून नाही ठेवायचे. आता बकलावाचे 2 ते 3 शेप असतात, तर हे दुसरे शेप मी तुम्हाला दाखवत आहे. माझ्याकडे गोल काही नव्हतं, नूडल स्टिक जर असली तर नूडल स्टिकनं फार सोपं होते. मी काय केलं, एक आपलं लाटी घेतली, गोल बेलना घेतलं, त्यावर आपण जी पतली लाटली होती शीट दुसरी ती ठेवली आणि त्याला असं गोल गोल करत घेतलं. त्याला म्हणजे असे छान असे फुगे तयार व्हायला पाहिजे मधा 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 मधा, तेव्हा ती त्याला बकलावा म्हणतात, कारण क्रिस्पी बनतो, एकदम छान बनतो, म्हणजे स्वीट क्रिस्पी ही रेसिपी आहे, खूप छान होते, नक्की ट्राय करून बघसाल. अशा पद्धतीनं मी जर तुम्हाला जर आता छोटं बनवायचं असलं, याचे वेगवेगळे शेप असतात, छोटा शेप असतो, गोल शेप असतो, फ्लावरचा शेप असतो. सर्च करून बघसाल बकलावा तर तुम्हाला कळेल की नक्की बकलावा ही रेसिपी कशी असते. तर आता तुम्ही जर ही माझी रेसिपी वाली आणि या दिवाळीला ही बनवली तर नक्की छान बनेल, इतकी मस्त होते, नक्की ट्राय करसाल. बघू शकता आता किती मस्त. आता मी छोटा शेप दिला याला, हे तेलामध्ये एकदम फुगते, क्रिस्पी होते.
काही छोटे बनवले, काही गोल बनवले आणि काही आपले फ्लावर बनवले. अशा पद्धतीनं गोल बनवायचे वाटल्यास तर गोल बनवू शकता, झटपट तयार होते. बकलावाचे खूप सारे शेप्स आहे, कोणी स्क्वेअर शेपमध्ये पण करतं त्याला. मस्त रेसिपी आहे, खूप सारे शेप. आता मी इथे 3 शेप बनवले, एक फ्लावर आणि गोल आणि उभे. आता तेल असं मध्यम गरम असलं, जास्त कडकडीत नको, कमी गरम असलं तेल तेव्हा त्याच्यामध्ये आपले हे बकलावास त्याच्यामध्ये सोडून द्यायचे. खूप छान होतात. फक्त टूथपिकच्या तिथे तोंड नक्की दाबत जा. माझं एक ढिल्लं राहिलं होतं, ते फ्लावर तुटलं होतं, म्हणून टूथपिकच्या तिथे फिट्ट असं हाताने प्रेस करून ठेवायचं, म्हणजे कारण त्या तेलामध्ये जे आहे त्या कळ्या अशा मोकळ्या होतात. आता बघू शकता, आता याची एक साईड भाजली तर खालची साईड पण पूर्ण भाजून घ्यायची, तळून घ्यायची पूर्ण, व्यवस्थित क्रिस्पी होते. आता बघू शकता आपल्या बकलावा छान कलर आलेला आहे त्याला. आता ह्या काढून घ्यायच्या एका ताटामध्ये आणि ज्या आपण बाकीच्या पण ठेवल्या होत्या त्या सगळ्या तर काढून घ्यायच्या. खूप मस्त होती. या दिवाळीला ही रेसिपी नक्की ट्राय करा. म्हणजे दुबईची रेसिपी आपल्या घरामध्ये तयार होते कमी साहित्यामध्ये, काहीच साहित्य नाही. जे साहित्य आपण घरगुती इतर मिठाईसाठी वापरतो त्याच साहित्याचं आहे. मलाही वाटलं होतं की या बकलावा रेसिपीमध्ये नेमकं काय आहे की इतकी छान लागते, इतकी टेस्टी लागते, पण करायलाही खूप सोपी आहे, काही अवघड नाही आहे. याच्या शीट पण विकत भेटतात. शीट जर तुम्हाला एवढी मैदा वगैरे भिजवायचा नसेल तर याच्या बकलावाच्या शीट विकत भेटतात. ते विकतच्या शीट आणूनसुद्धा तुम्ही करू शकता. पण माझं म्हणणं आहे की ही जर घरी तयार होतं, शीटही बनवायला काही अवघड नाही. मैदा मळून घ्यायचा आणि एकदम पातळ लाटी बनली की आपली शीट घरी तयार होते. आता ते बाकीचे शेप जे मी ठेवले होते ते पण मी तळून घेतले. आणि आता काय करायचं, ते टूथपिक अगोदर काढून घ्यायची, नंतर ते आपण जे सिरप बनवलं होतं ते थोडंसं गरम करून घेतलेलं आहे मी. हे कोमट कोमट पाहिजे, म्हणजे काय होतं ते व्यवस्थित पाकामध्ये डीप होतं. आणि थोडंसं कोमट करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मग आपल्या ह्या बकलावा टाकून दिल्या. मी ही रेसिपी पहिल्यांदाच घरी ट्राय केली, खरंच छान झाली म्हणून तुमच्यासोबत शेअरही केली. खूप मस्त लागते, नक्की ट्राय करून बघसाल. आता ह्या आपण जे चॉकलेट याच्या सिरपमध्ये डीप केल्या त्या काढून घ्यायच्या अशा पद्धतीनं. मी सगळ्या डीप केल्या, एकदम मस्त होती ही बकलावा रेसिपी. आणि नवीन नवीन रेसिपी ट्राय करायला आपल्या गृहिणीला तर नक्कीच आवडतं. मला तर खूप आवडते म्हणून मी तुमच्याशी शेअर पण करत असते. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. बाकीच्या इतरही ज्या आपण बकलावाचे वेगवेगळे शेप बनवले होते ते पण असे सिरपमध्ये डीप करून घ्यायचे आणि सगळे डीप एक 5 मिनटं डीप करायचे, जास्तही नाही. त्याला फक्त ते आपण जो पाक बनवला आहे तो लागला पाहिजे, म्हणजे वरतून गोड आतून क्रिस्पी अशी मस्त टेस्ट होते. आता मी काय केलं, इथे 5-7 पिस्ता होत्या, पिस्ता अशा कुटून घेतल्या, त्याची पावडर बनवून घेतली, वरतून दिसायला छान सजावट केली त्याला. बकलावाचे जर तुम्ही पॅकेट विकत घ्यायला गेले तर अशीच त्याला डिझाईन असते, असे शेप असतात.
नक्की ट्राय करून बघसाल. अशा पद्धतीने मी पिस्ता टाकून त्याला सजवून घेतलं. आता मी तुम्हाला एक दाखवते. बघू शकता किती छान दिसत आहे ना मिठाई. मुलांनाही नवीन नवीन ट्राय करायला मुलांनाही नवीन नवीन खायला खूप आवडतं. ते ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मी तुम्हाला आता फोडूनसुद्धा दाखवते किती छान होते तर. Thank you, bye.